शहरातील प्रामाणिक व इमानदार व्यावसायिकांची हेतुपुरस्सर बदनामी करण्याचा प्रकार सातत्याने वाढत असल्याचा मुद्दा संगमनेर व्यापारी असोसिएशनने गंभीरपणे उपस्थित केला आहे. सिद्धी गुळ फर्मचे मालक मोहनलाल बन्सीलाल दर्डा यांच्या विरोधात गेल्या काही दिवसांपासून स्थानिक पेपर व इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये अपप्रचार करण्यात येत होता. मात्र अन्न व औषध प्रशासन अहिल्यानगर यांनी घेतलेल्या नमुन्यांची शासकीय प्रयोगशाळेत तपासणी केली असता गूळ हा प्रमाणित असल्याचे निष्पन्न झाले आहे. दर्डा हे अनेक वर्षापासून गूळ व्यवसायात असून त्यांच्या विरोधात कधीही भेसळीची तक्रार नोंद झालेली नाही. तरीही स्वयंघोषित समाजसेवक व काही स्थानिक माध्यमांच्या माध्यमातून व्यापाऱ्यांना लक्ष्य करून खोट्या तक्रारी दाखल करणे, बनावट पुरावे तयार करणे, खाजगी लॅबचे अहवाल अधिकृत म्हणून सादर करणे तसेच खोटे उपोषण उभारून व्यापारी वर्गाला वेठीस धरण्याचे प्रकार सुरू आहेत, असा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. व्यापारी असोसिएशनने स्पष्ट केले की अशा कटकारस्थानातून फक्त दर्डा यांचीच नव्हे तर संपूर्ण व्यापारी वर्गाची बदनामी केली जात आहे. या सर्व प्रकरणी दर्डा यांनी कायदेशीर लढाई लढण्याचा निर्धार व्यक्त केला असून भविष्यात व्यापारी वर्गाची प्रतिष्ठा धोक्यात आणण्याचा प्रयत्न केल्यास तीव्र आंदोलन उभारले जाईल असा इशारा देण्यात आला. याबाबतचे निवेदन संगमनेरचे नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांना देण्यात आले असून खताळ यांनी व्यापारी बांधवांची भूमिका ऐकून घेतली व त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचे आश्वासन दिले. व्यापारी वर्गावर अन्याय होऊ देणार नाही अशा शब्दात त्यांनी सर्वतोपरी मदत करण्याची ग्वाही दिली.
संगमनेरमध्ये आपले सगळे किराणा व्यावसायिक हे उच्च प्रतीचा आणि चांगल्या दर्जाचा माल विकत असतात आणि आताच मोहनलाल बन्सीलाल दर्डा यांच्या गुळाचे सॅम्पल हे उच्च प्रतीचे आले आहे. त्यांचे प्रमाणित सगळे अहवाल आले असताना कोणी उपोषणाला बसत असेल आणि त्यानंतर ते हा त्रास देत असेल तर व्यापारी असोसिएशन हे कदापि सहन करणार नाही. ब्लॅकमेलिंग हे होऊन देणार नाही संगमनेरामध्ये. त्याचप्रमाणे आपले अन्न पुरवठा अधिकारी यांनी आपल्याला फार मदत केली, वेळोवेळी आपल्याला ते मदत करतात आणि आपल्याला तेवढं सहकार्य त्यांचं आपल्याला लाभतं. अन्न सुरक्षावाले हे कायदेशीर कारवाई करत असतात. धन्यवाद.
महिन्यापासून आपल्या सर्वांच्या अनेक नागरिकांचे काही निदर्शनात जाणीवपूर्वक काही गोष्टी संगमनेर शहरामध्ये होत आहेत. व्यापार क्षेत्रामध्ये जे स्वतःच्या ब्रँडिंगमध्ये काम करणारे जे लोक आहेत त्या ब्रँडिंगच्या वस्तूंचा ताबा घेऊन त्याच्यामध्ये काहीतरी वेगळ्या पद्धतीचं एक काहीतरी अडल्ट्रेशन आहे अशा पद्धतीचा वेगळा शोध घेऊन आणि त्या माध्यमातून कुठल्या तरी प्रायव्हेट लॅबोरेटरीमध्ये जाऊन अशा पद्धतीचे निगेटिव्ह सॅम्पल्स आणणं आणि त्याच्यावर एक मीडिया ट्रायल करून व्यापार क्षेत्रामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न जो होत आहे त्याला एक फार मोठ्या प्रमाणामध्ये व्यापार क्षेत्रामधून विरोध तयार झाला आहे आणि सर्व व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन अशा पद्धतीचं एक मोठं आंदोलन या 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 परिस्थितीत उभं केलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचं निवारण करण्यासाठी आम्ही आज आमदार अमोलजी खताळ यांच्याकडे आलो, त्यांना निवेदनही दिलं आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी सगळ्या गोष्टी आमच्या ऐकून घेतल्या आणि व्यापाऱ्यांना एक चांगल्या पद्धतीने आश्वस्तही त्यांनी केलेलं आहे. तर अशा पद्धतीचं जे काही वातावरण आहे पब्लिकमध्ये, ज्या दुसऱ्या कोणी येऊन लोकांना ब्लॅकमेल करण्याचा जो काही धंदा आहे तो बंद व्हावा, अशा पद्धतीची भावना व्यापार क्षेत्रातून आहे. तर या सर्व गोष्टींचा आम्ही निषेध करतो आणि या आम्हा सर्व लोकांना चांगल्या पद्धतीने न्याय मिळेल. आणि सिद्धी कोळवर कोळावर जी मीडिया ट्रायल झालेली आहे ती मीडिया ट्रायल नाही, याच्यातले पॉझिटिव्ह माहिती घेऊन याच्या पॉझिटिव्ह न्यूज देखील आपण दिल्या पाहिजे, अशा पद्धतीची भावना या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
आज आपल्या संगमनेर येथील व्यापारी असोसिएशनच्या वतीने व्यापारी बंधू भेटीसाठी आले होते. व्यापाऱ्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याबाबत मी सुद्धा वेळोवेळी जाहीर भाषणातून असेल, कार्यक्रमातून असेल सांगितलं होतं. आणि मागील काही वर्षापासून संगमनेरमध्ये एक प्रथा पडलेली आहे व्यापाऱ्यांना ब्लॅकमेल करण्याची. व्यापारी जर कोणी चुकीचं वागत असेल तर कारवाई झाली पाहिजे, परंतु ब्लॅकमेलिंग करून स्वतःचं तुंबड्या भरण्याचा काही लोकांचा कार्यक्रम इथं सुरू आहे. अशा काही तक्रारी यापूर्वी माझ्याकडे आल्या होत्या आणि आज जे गोल्ड रॅपिंग संदर्भातला विषय असेल किंवा इतर बाबतीत सुद्धा ज्या काही तक्रारी आल्या त्या तक्रारी अतिशय गंभीर स्वरूपाच्या असून आज व्यापारी सर्व सहकाऱ्यांना मी आश्वासित करू इच्छितो की यापुढे कुठल्याही व्यापाऱ्याला जर कोणी ब्लॅकमेल करत असेल, त्रास देत असेल तर त्यांनी माझ्याशी संपर्क करायचा आहे. त्यांच्या पाठीशी शंभर टक्के महायुतीचं सरकार आणि संगमनेरचा लोकप्रतिनिधी म्हणून मी त्यांच्या पाठीशी आहे. हे करताना आपण सुद्धा सर्वांनी काळजी घ्या. मला विश्वास आहे, खात्री आहे की संगमनेरची बाजारपेठ तुम्ही लोकांनी त्यागातून, परिश्रमातून, शून्यातून उभी केलेली बाजारपेठ आहे. त्यामुळे निश्चितच तुम्ही लोक चांगल्या पद्धतीने काम करताय आणि अधिकारी सुद्धा काही जर अशा चुकीच्या प्रवृत्तीला, चुकीच्या व्यक्तींना पाठबळ देत असतील तर त्या अधिकाऱ्यांवरती सुद्धा कारवाई करण्यात येईल, त्यांना समज देण्यात येईल. यापुढे संगमनेरातील व्यापाऱ्यांना कुणी वेठीस धरू नका. जर वेठीस धरण्याचा प्रयत्न केला तर मग त्यांना उत्तर माझ्या स्टाईलमध्ये, महायुती स्टाईलमध्ये आम्ही त्यांना उत्तर देऊ. आणि पुन्हा व्यापाऱ्यांना सांगतो, चांगल्या पद्धतीने आपला व्यापार संगमनेरात फुलतोय. आता सणाचे उत्सवाचे दिवस आहेत, त्यामुळे अशा बॅड लोकांना
जीएसटी कमी के जीएसटी कमी केलं आहे.
अजिबात काही घाबरू नका. केंद्रातील मोदी सरकारपासून तर जी कालपर्यंत खंत होती संगमनेरला, संगमनेरातील आमदार सुद्धा आता आपला झालाय. त्यामुळे तुमच्या हक्काचा हक्काचं कार्यालय तुमचं, हक्काचा माणूस तुमचा आहे, त्यामुळे अजिबात काळजी करू नका. जे कोणी त्रास देईल त्यांच्यावरती कायदेशीर कारवाईबाबतच्या सूचना सुद्धा आपण पोलीस प्रशासनाला असेल, अन्न सुरक्षा विभागाला असेल, त्यांना दिलेल्या आहेत. फक्त व्यापाऱ्यांनी एकजूट अशीच राहून द्या.
आपल्यातील एकजूट सुद्धा महत्वाची आहे. आता माझ्या आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे संगमनेर आता जे दहशतमुक्त भयमुक्त म्हणतो आम्ही, तर ते झालं पाहिजे, यासाठी तुमचा सुद्धा पुढाकार आला पाहिजे आणि तो निश्चित तुम्ही सगळे आम्हाला साथ द्याल याची खात्री आहे. धन्यवाद.